गटारेवर डांबरीकरण करण्यासाठी आपण आज इथे उपोषणाला बसला, परंतु आपण ज्यावेळेस सत्ताधारी नगरसेवक असताना हे टेंडर झालेलं आहे त्यावेळेसच हे काम चालू झालं असताना आपण याच्यातल्या अटी आणि शर्ती पाहिलेल्या आहेत का? बोला ना.
ज्या प्रकारे ज्या थाटामाटात या भूमिगत गटरीचं उद्घाटन झालं त्या थाटामाटात हा भूमिगत गटरी व्हायला पाहिजे नव्हत्या, पण काही कालांतरांनी प्रशासक नगरपालिकेवरती लागू झालं आणि गेल्या 3 वर्षापासून प्रशासक आहे. तर प्रशासकांचा ह्या ठेकेदारांवर काही वेगळ्या प्रकारचा काही त्यांचा गुपित डाव आहे का? कारण की ज्याप्रमाणे ह्या भूमिगत गटारी टेंडरमध्ये GR मध्ये टेंडर काढण्यात आलं, त्या टेंडरमध्ये असं नमूद केलं होतं की ज्यावेळेस आपण ते खोदकाम करताना ज्या ठिकाणी डांबरीकरण असेल त्या ठिकाणी डांबरीकरण आणि ज्या ठिकाणी खडीकरण असेल त्या ठिकाणी खडीकरण आणि किंवा ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करणं गरजेचं होतं. पण या ठेकेदाराला संपूर्ण बिल अदा करण्यात आलेलं आहे आणि कुठलेही खड्डे बुजवण्यात नाही आले, उभे मलमपट्टी करण्यात आलेली आहे. प्रशासकाला मी वेळोवेळी प्रत्येक वेळेस सांगत आलोय, गेल्या 2 वर्षापासून त्यांना सांगतोय की हे खड्डे बुजवा. आता मागील उन्हाळा संपून पावसाळा लागला, आता मागे आता जेव्हा उन्हाळा होता त्यावेळेस पण त्यांना वारंवार सांगत होतो, तोंडी असं खूप वेळा त्यांना मागणी केली की आपण काही करून हे खड्डे बुजवा, पावसाळा तोंडावर येत आहे, जेणेकरून लोकांना त्रास झाला नाही पाहिजे. आता मागील निवेदन द्यायच्या आधी 2-3 ऍक्सिडेंट झाले म्हणून आपण निवेदन दिलं, निवेदन देऊन सुद्धा हे झोपलेलं प्रशासनावर कुठलाही फरक नाही पडला. त्यांनी कुठलंही काम चालू अजून आता अद्यापही केलेलं नाही.
तुम्ही सत्तेत होता, सत्तेस्थानी असताना हे टेंडर झालेलं आहे, हा मग तुमची जबाबदारी नाही का हे काम करून घ्यायची?
आमची जबाबदारी होती म्हणून आम्ही प्रशासनाला वेळोवेळी मागणी करत होतो, पण झोपलेल्या प्रशासकाला कुठल्याही जनतेची काळजी नाहीये आणि नक्की नक्की या ठेकेदाराचं आणि प्रशासकाचं काय साठवलं होतंय हे आम्हाला माहित नाहीये. तर सांगून सुद्धा यांना जर जाग येत नसेल तर शेवटचा पर्याय माझ्या जनतेसाठी मला हाच उरला होता.
धन्यवाद.